नमस्कार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आम्ही तुमच्याशी कॉर्पोरेशनच्या मुख्य निर्देशकांची तुलना करू. Tilray Brands Inc, टिकर TLRY. पुनरावलोकन 15 ऑगस्ट 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company Tilray Brands Inc उपवर्गातील आहे. नार्को फूड 26 संस्था विश्लेषणात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे 10 पैकी उणे 2 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 2.2 गुण आहे. संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत व्यापकपणे पाहिल्यास तुम्ही पाहू शकता की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध साठी 2 गुण. Tilray Brands Inc कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Tilray Brands Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यांतील साठा आपण पाहू. Tilray Brands Inc वजा 33.4% ची गतिशीलता दर्शविली. 27.7% उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Tilray Brands Inc मूल्य $1.31 अब्ज. $725 अब्ज बाजार भांडवल सह उपश्रेणी आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $1.55 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल 176 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आम्ही खालील पाहतो. शेअर Tilray Brands Inc उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना 0.18% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 0.879% आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर .342 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या 22% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांवर परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 0 आहे. उपवर्गातील सरासरी 24.3 आहे. उपश्रेणीमधील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर किंमत ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट गुणे 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा उणे $2,198 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा 1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 1.6 आहे. उपवर्गासाठी सरासरी 3.5 आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किंमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $830 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब गुणे 1 पॉइंट. विक्री मार्जिन उणे 267.6% आहे. उपवर्गात सरासरी 14.6%. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट वजा 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.743% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 313% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $457,000 आहे आणि उपश्रेणीसाठी $1,886,000. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे 769.4 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी 0.7 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $2,89,000 आहे. उपश्रेणीमध्ये $533,000. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 17.6% आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.2%.
सूचक 14 कंपनीसाठी 76% पातळी दाखवते Tilray Brands Inc. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14 54% आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे $1.17 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $0.86 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Tilray Brands Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $1.18 वर विक्री व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल तुलनेने खराब आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत अकिमचा निर्देशांक वापरून केले गेले. नफा घ्या 0.73 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 1.63 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 14 सप्टेंबर 2025 रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर GDYN मुख्य खरेदी ऑर्डर आहे. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU Markets.